MaharashtraLokNews channel.
वारी पंढरीचा हा कार्यक्रम जिल्हा परिषद रिधोरा तालुका फुलंब्री जिल्हा संभाजीनगर येथे उत्साहात साजरा. जालना जिल्हा प्रतिनिधी श्रीकृष्णा लहाने. याविषयी सविस्तर माहिती अशी की तरीदोरा देवी तालुका फुलंब्री जिल्हा संभाजीनगर येथे वारी पंढरीचा कार्यक्रम जिल्हा परिषद शाळेवर अतिउत्साहात साजरा करण्यात आला. शाळेतील मुलांनी वारकऱ्यांची वेशभूषा करून आणि मुलींनी पैठणी नेसून सुंदर अशी वेशभूषा करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच मुलींनी फुगडी खेळून आनंद साजरा केला. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती गावचे प्रतिनिधी प्रथम नागरिक सौ अश्विनी अमोल कोलते सरपंच, तसेच शाळेचे मुख्याध्यापिका योगिता पवार मॅडम व तसेच छाया कासारे मॅडम व तसेच भुमरे सर व गावातील सर्व नागरिक येथे आवर्जून उपस्थित होते.